नमस्कार, मी प्राध्यापक Dr.Shahajirao Deshmukh आपणाला आज अध्यात्म याबाबत बेसिक किंवा मूलभूत अशी माहिती सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण आतापर्यंत आपण 3 एपिसोड्स पाहिले. परमेश्वर म्हणजे काय, मी कोण आणि विश्व ऊर्जा किंवा प्राणाहुती. पहिले 2 एपिसोड्स हा अध्यात्मातलाच भाग, त्याचा परिणाम आहे. विश्व ऊर्जा ही ज्याच्यामुळं संपूर्ण ब्रह्मांड निर्माण झालं, विश्व निर्माण झालं, ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. तर त्याच्याबद्दलची ती माहिती आहे आणि ती याला अतिशय आवश्यक आहे. आता अध्यात्म म्हणजे काय? आध्यात्मिक गुरु श्री दत्ताबाय फार मोठे गाजलेले आध्यात्मिक गुरु होते 75च्या दरम्यान, 1975 दरम्यान. त्यांनी ही व्याख्या केलेली आहे. अध्यात्म म्हणजे व्यक्तिगत माध्यमातून घेतलेला सत्याचा व्यक्तिनिष्ठ शोध. अध्यात्म म्हणजे व्यक्तिगत माध्यमातून घेतलेला सत्याचा व्यक्तिनिष्ठ शोध होय. आपण म्हणजेच काय, तर आपण स्वतःच स्वतःचा आपल्या विचारानुसार आणि तर्कानुसार किंवा इच्छेनुसार घेतलेल्या एखाद्या गोष्टीचा शोध म्हणजेच अध्यात्म होय. खरं म्हटलं तर अध्यात्म ही आपल्या जीवनाविषयीची मूलभूत धारणा आहे. अध्यात्म ही आपल्या जीवनाविषयीची मूलभूत बेसिक धारणा आहे. ही धारणा म्हणजे सत्य असलेले गुणधर्म वा एखाद्या तर्काला दिलेला या गुणधर्माचा आधार. धारणा म्हणजे काय, ॲक्च्युअली कशा पद्धतीने तो विचार घेतात? धारणा म्हणजे सत्य असलेले गुणधर्म व एखाद्या गोष्टीला किंवा तर्काला, तर्क महत्वाचा, तर्काला दिलेला त्या गुणधर्माचा आधार होय, म्हणजेच ती धारणा होय. आपल्याबाबत हे सर्वसाधारणतः किंवा आपल्या जीवनाबाबत हे असंच असतं. आपण प्रत्येक गोष्टीत प्रत्येक ठिकाणी काही ना काही तर्काच्या आधारेच आपण जगत असतो आणि यालाच अध्यात्म म्हणतात. एखादी गोष्ट अध्यात्माच्या दृष्टिकोनातून विचार करायचा असेल तर पहिल्यांदा पहिल्यापासूनच तुम्हाला सांगितलं की ध्यानावस्था फार महत्त्वाची असते. पतंजलीच्या हठयोग मध्ये अष्टांग योगामध्ये 8 सूत्र सांगितलेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. ही जी अष्टांग योगातली जी सूत्र आहेत त्यातली प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी ही ध्यानासाठी फार उपयुक्त ठरतात. एक एक स्टेप चढत्या पायरीनं आपण त्याच्यामध्ये जाऊ शकतो. धारणा ही सहावं सूत्र आहे की त्याचा अर्थ काय? धारणा म्हणजे जे धरते ते.
धारणा म्हणजे काय? जे धरते ते किंवा ज्याच्यात धरले जाते ते. म्हणजे काय? जसा आईच्या पोटात गर्भ धरला जातो आणि त्याला आधार दिला जातो. जे धरते ते आपण धरतो ते आपल्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल आपल्या नातवावस्तूचं प्रेम म्हणा, ते आपण धरतो, ते धरते ते. किंवा इथं ज्यात धरले जाते ते म्हणजे आईच्या पोटातला गर्भ आपण म्हणतो, तो धरला जातो आणि त्याला आधार दिला जातो. आपल्याबाबत सुद्धा असेच आहे, आपल्याबाबतही सुद्धा असेच आहे. आपण कुठेतरी किंवा कुणाचा तरी आधार आपण घेतलेला आहे. कुठे, कुणाचा? आपल्या हृदयाच्या गर्भात आपणाला आपल्या हृदयाचा आधार आहे. हृदयात जेव्हा आपण पूर्णपणे विश्रांत अवस्थेत असू, विश्रांत स्थितीत असू, म्हणजेच तिथं पतल चेतना तुमची अगदी पतल अवस्थेत तुम्हाला राहील. चेतना ही मनाचा एक भाग आहे, तुम्हाला माहिती आहे. चेतना किंवा चैतन्य, मनस, विचार, भावना, जाणीवा त्याच्यात निर्माण होतात. अहंकार आणि बुद्धी हे चार भाग, ह्यातली चेतना अगदी तरल राहते. ह्या मनालाच म्हणजेच हृदयामध्ये आपलं मन असतं आणि त्या मनालाच सूक्ष्म शरीर म्हणतात. आणि या सूक्ष्म शरीराचे चार भाग आहेत. हे चार भाग प्रत्येकाचं कार्य स्वतंत्र असल्याकारणानं त्यांना स्वतंत्र सूक्ष्म शरीर म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा आपल्या हृदयामध्ये अशी पूर्णपणे विश्रांत अवस्था निर्माण होते त्यावेळेला विशेष काहीतरी घडत असतं, विशेष असं काहीतरी घडत असतं. काय? आपणाला सुखाची आणि संरक्षणाची जाणीव निर्माण होते. आपल्या हृदयात आपल्याला सुखाची आणि संरक्षणाची जाणीव निर्माण होते. त्यावेळी आपण आध्यात्मिक जीवन आपण हळूहळू आपलं आध्यात्मिक जीवन हळूहळू बाहेर येतं. आपलं त्याच वेळेला तुम्ही आध्यात्मिक जीवनात प्रवेश करू शकता असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे काय? चेतनेच्या वर्णपटाचा, वर्णपट स्पेक्ट्रम, चेतनेच्या वर्णपटाचा एक पूर्णपणे नवीन अनुभव आपणाला मिळतो. आणि या स्थितीत आपणास प्रगाढ विश्रांतीचा व सुखाचा अनुभव मिळतो. हे सर्व काही शांत होते, स्थिर होते आणि आपण अध्यात्मात प्रवेश करतो किंवा यालाच अध्यात्म असं आपण म्हणतो. आता अध्यात्म क्षेत्र म्हणजे काय? अध्यात्म क्षेत्र मनुष्याची चित्तवृद्धी होते, चित्तशुद्धी होते, त्याच्या राग द्वेषाचा संपूर्ण क्षय होतो, म्हणजे निघून जातात.
त्याचे चित्त अतिशय निर्मळ, प्रसन्न व स्वच्छ होते. त्यास विश्वानुभूती होते, म्हणजे विश्व जे ब्रह्मांड त्याची अनुभूती त्याला येते. अर्थात जेव्हा तुम्हाला ह्याच्यातून पार करून पूर्ण समाधी अवस्थेत मिळेल त्याच वेळेला ही अशी परिस्थिती निर्माण होते. विश्वानुभूती होणार एक व्यक्ती होऊन गेली की ज्याच्या कवेत सगळं विश्व होतं, म्हणून त्यांना विश्वगुरु म्हटलं जात होतं. आत्ता जे विश्वगुरु असे नव्हे, विश्वगुरु म्हटलं जात होतं म्हणजे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांना विश्वगुरु म्हटलं जात असे, कारण संपूर्ण विश्व त्यांच्या कमांड ब्रह्मा त्यांच्या आवाक्यात होतं. आणि शेवटी तुका ज्ञाना रचला पाया आणि तुका झाले कळस असे म्हटलं जातं. पण तुकाराम महाराजांना सुद्धा ह्या विश्वाची जाणीव होती, परंतु संत तुकाराम महाराजांच्या लेवलपर्यंतची नव्हती. म्हणून ते म्हणतातच, बाबा हे मला विश्व काही बाकीचं काही माहिती नाही, तुला मी फक्त देव समजतो आणि मी तुझा भक्त आहे, मी तुझा पुजारी आहे, एवढंच. ही त्याची विश्वानुभूती असते. अर्थात त्यांना म्हणजेच हे जर आपण बघतो तर हे सर्व अध्यात्माचं स्वरूप आहे असं म्हटलं तरी ते अध्यात्म विद्येचं स्वरूप आहे असं म्हटलं तरी चालतं. म्हणजेच काय पहा, एखाद्या गोष्टीचा जर तुम्हाला जशी व्याख्येच्या नुसार एखाद्या गोष्टीचा तुम्हाला शोध घ्यायचा जर असेल तर पहिल्यांदा तुमचं चित्त, मन किंवा मन हे निर्मळ असणं किंवा स्वच्छ असणं गरजेचं असतं. त्याचा काय फायदा होतो, जेव्हा तुमचं मन निर्मळ स्वच्छ होतं, तुमची मनाची स्वच्छ सूक्ष्मता वाढते, म्हणजेच तुमची ग्रहणशक्ती मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे बाह्य जगाचं आकलन चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. आणि विश्वनिर्मितीचं रहस्य शोधण्यासाठी याच तत्वाचा म्हणजे याचा अध्यात्माचा आधार घेतला जातो. कारण विश्वनिर्मितीची कशी होते याचं कारण बाह्य जगात सापडत नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःलाच आध्यात्मिक पातळीवर शोध घेणे आवश्यक असते. ही विश्रांत अवस्था किंवा ध्यानावस्था किंवा समाधी अवस्थाची गरज असते. आता हे जे विश्व जे निर्माण झालंय हे कसं झालं अगदी थोडक्यात सांगणार आहे, कारण पुढं आपणाला ते ब्रह्मांडामध्ये जेव्हा आपण ब्रह्मांडाचा अभ्यास करू त्यात आपणाला ते येणारच आहे. विश्व हे महास्फोटातून झालं असं समजलं जातं. असा विश्वोत्पत्ती शास्त्राचा सिद्धांत आहे किंवा कॉस्मॉलॉजीचा हा सिद्धांत आहे. स्फोट झाला म्हणजे काय झालं पहा, तुम्हाला आता शोभेच्या दारूमध्ये आउट गोळा माहिती असतो किंवा एखाद्या ह्याच्यातून एक गोळा वरती जातो, त्याचा स्फोट होतो आणि संपूर्ण चारी बाजूला तुम्हाला प्रकाश म्हणजे कण गेलेले दिसतात. ते कण तरंगत राहतात ह्याच्यामध्ये, ते तण जे तरंगत राहतात म्हणजेच ते कण अविभाज्य असतात आणि नुसते अविभाज्य नसून ते परस्परावर अवलंबून असतात, कारण त्यात एकमेकावर अवलंबून असतात, कारण एकाच ह्याचे ते कण आहेत, मग एकमेकावर अवलंबून आहेत. अशा ज्या घटना विश्वामध्ये या कणांच्यामुळे घडत असतात, मोठी घटना सांगतो, धूमकेतू म्हणा, उल्कापात म्हणा, किंवा एखादी जे कुठले अशा पद्धतीच्या ज्या वैश्विक घटना घडतात, आपल्याला जास्त माहिती नाहीत, त्या घटना ह्यांच्यामुळे होत असतात. याचा अर्थ असा, आणि ह्या परस्पर एकमेकावर अवलंबून असतात, याचा अर्थ असा विश्वात ज्या ज्या घटना घडतात त्या एकमेकावर अवलंबून असतात. दुसरा एक फार मोठा छान ब्रह्मविज्ञानाने एक मुद्दा दिला आहे, विश्व एक नाटक आहे. तर नाटक म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. एक लेखक असतो, त्या पद्धतीनं तो पात्र निर्माण करतो, पात्र निर्माण त्याच्यामध्ये वाक्य किंवा घालत असतो आणि जी थीम असेल त्या थीमपर्यंत तो पोचतो. म्हणजे सर्व काही करतो तो लेखक करतो, कुणालाही त्याच्यामध्ये स्वातंत्र्य असत नाही. तसंच विश्वाचं आहे. ब्रह्मविज्ञानात जे विश्व जे निर्माण केलेलं आहे हे अशा पद्धतीचं आहे. क्वांटम सिद्धांत, हा क्वांटम सिद्धांत, हा क्वांटम हा एक मोठा शास्त्रज्ञ, त्याने या तत्वाचा पुरस्कार करतात. म्हणजेच काय, क्वांटम सिद्धांतानंतर ब्रह्माने पूर्वी ठरल्याप्रमाणेच सृष्टी निर्माण केली, त्यात कसल्याही पद्धतीचा बदल केलेला नाही, म्हणून त्याला सुपर डिटर्मिनिस्टिक म्हटलं जातं, नियतिवाद ज्याला म्हणतो, जसं पहिल्यापासून घडत चाललं त्या पद्धतीनं बरेल. म्हणजे प्रत्यक्षात जसं घडलं किंवा दिसलं तसंच घडायचं ठरून गेलेलं आहे असं त्यांचं मत आहे. आणि या तत्वाला आईन्स्टाईनचा सापेक्षता सिद्धांत बळकटी देतो. तर सापेक्षता सिद्धांतामध्ये काय असतं, तर स्थळ काळाचा निर्बंध, आकृतीबंध हा अगोदरच ठरलेला असतो. म्हणजे विस्तार स्थळ आणि काळ आपण म्हणतो ना, आपले स्थळ आहे आणि काळ आहे, वेळ झाला, हे अगोदरच आकृतीबंध ठरलं गेलं आहे. म्हणजे प्रवाह भूतकाळाकडून भविष्याकडे वाहत नसतो असं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. म्हणजे काय, घटना घडत नाहीत, त्या अगोदरच घडलेल्या असतात. विश्वामध्ये घटना घडत नाहीत, ह्या घटना अगोदरच घडलेल्या असतात, आपण त्याला फक्त जाऊन भेटत असतो. उदाहरणार्थ घ्यायचं म्हटलं तर पहा, तुम्ही इथून कोल्हापूरहून पुण्याला रेल्वेने निघाला, तुम्हाला मिरज भेटलं, सांगली भेटलं, सातारा भेटला, परंतु पुण्याच्या आत तुम्ही पर्यंत गेला. आत गेल्यावर तुम्ही तुमचं सामान आवरायला का तर आवरायला लागतं का, अरे स्टेशन आलं, पुणे स्टेशन आलं, आपण तिथं जाणार. तर पुणे स्टेशन आलं नाही, स्टेशन तिथंच आहे, पण तुम्ही त्यांना तिथं काय करा, भेटायला गेलेला आहात ह्याच्यामध्ये, आणि तिथं उतरणार. हे विश्वातल्या घटना या सगळ्या अशाच असतात वगैरे.
विश्वाचं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विश्वाचं रहस्य हे भौतिक कार्यकरणात नाही, म्हणजे कॉज अँड इफेक्ट. म्हणजे एखादी घटना घडली आणि त्याचा तो परिणाम. उदाहरणार्थ प्रचंड वादळ आलं, विजांचा कडकडाट झाला आणि पाऊस पडला. पाऊस पडला हे परिणाम झाला, इफेक्ट, आणि प्रचंड वादळ आलं हे कॉज, कारण झालं. अशा पद्धतीनं सर्वसाधारणतः घडलेलं असतं. परंतु विश्वात आपल्याला ते दिसत नाही बाह्य जगामध्ये, पण ते अकारण नाही, त्याच्या पाठीमागं कारण आहे. मग ते कारण कुठं आहे? ते कारण कुठं आहे? ही सृष्टी निर्माण झाली त्याच्या मागचं कारण काय? हे आपल्याला ते कारण बाह्य जगात नाही, त्याला कुठलाही पुरावा नाही, तर ते आपल्या मनात आहे. आपल्या मनात म्हणजेच अंतर्गत स्वरूपात आपल्याला ते पाहायला मिळतं. आणि ज्या वेळेला आपण दृष्टी, जी आपण दृष्टी म्हणतो किंवा आपलं मन म्हणतो, आपल्या मनातूनच ते आपल्याला बाहेर सृष्टी आपल्याला दिसत असते. म्हणजे ही कार्यरूपी सृष्टी ही आपणाला बाहेर आपल्याला दिसते आणि परंतु ह्याची आपल्याला अजिबात जाणीव नसते. म्हणजेच परंतु हा जो दृष्टिकोन आहे ते भौतिक शास्त्रज्ञ जे असतात, भौतशास्त्रज्ञ असतात, म्हणजेच सूक्ष्म जगातील म्हणजे आध्यात्मिक जगातील ही भौतिक कार्य करण्याचा अभाव त्यांचा असतो. म्हणजे काय, त्यांना त्यातलं काही माहीत नसतं. त्याच्यामुळं स्थूल जगात म्हणजे आपल्या जीवनातलं जे स्थूल जग आहे ह्या स्थूल जगात हे कार्यकारण भाव आणि नियमावली कशी तयार होते याची त्यांना जाणीवच राहत नाही, कारण ती जाग आत आहे हे त्यांना माहितीच नसतं. त्यामुळेच भौतशास्त्रांना अतिंद्रिय म्हणजेच आध्यात्मिक सत्य वैज्ञानिक पद्धतीनं कधीच सापडणार नाही. भौतशास्त्रांना हे अतिंद्रिय सत्य म्हणजेच आध्यात्मिक सत्य वैज्ञानिक दृष्टीतून कधीच सापडणार नाही. त्यासाठी आध्यात्मिक पातळीवरील शास्त्रीय ज्ञानाची गरज आहे आणि तेच मानवाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. कारण मानव हा विश्वाचा अविभाज्य घटक असल्याने त्याच्या हातातून घडणारी कुठलीही गोष्ट घटना ही इतर घटना विश्वात घडणाऱ्या इतर घटनेवर अवलंबून असतात आणि त्यांचा परस्पर संबंध आहे. हा पूर्ण अध्यात्माचाच भाग आहे किंवा अध्यात्माचाच हे अध्यात्मविद्येचे हे स्वरूप आहे. नमस्कार. आपणाला जर हे आवडत असेल तर आपण लाईक करा, कमेंट करा, क्रिटिकली फार उपयुक्त होईल आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.